हे बघा, राजकारणाविषयी कोणी कोणा शत्रू नसतो किंवा कोणी कोणाचा मित्रही नसतो. आत्ता फक्त राजकारणाबद्दल एक असं हे वाटतं की बाबा पवार घराणं जे आहे हे मी स्वतः पाहतोय डोळ्यांनी 97पासून ते ह्या एक वर्षापर्यंत इतकं चांगलं दिवाळीला, प्रत्येक दिवाळीला संपूर्ण कुटुंब एकत्र राहणारं कुटुंब आज अशा थराला आलं आहे. त्यामुळं राजकारणाविषयी असं पक्षात प्रवेश करणं, पक्षातनं बाहेर जाणं, आता हे तर एकदम कहर झाला. म्हणजे दुसऱ्या व्यक्तींनी दुसऱ्या पक्षात येणं, आमच्या पक्षातल्या व्यक्तींनी तिकडे जाणं किंवा दादांच्या पक्षातल्या व्यक्तींनी राष्ट्रवादीत परत जाणं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीत, किंवा आमचे लोक कुठं जाणं किंवा दुसरी लोकं आमच्याकडे येणं, हे दुर्मिळ गोष्ट आहे. एक कुटुंब जे गेले 50 वर्ष सतत इतक्या प्रेमाने राहत होतं, ते महाराष्ट्राला एक नाही देशाला आदर होता. त्या कुटुंबाची अशी परिस्थिती झाली तर बाकीच्यांचं काय धरून बसायचं आपण?
कहर म्हणजे तुम्ही नाराजी व्यक्त करताय जे काही थराला हे राजकारण सध्याचं चालू आहे, फोडाफोडी चालू आहे.
हे अशा तर मी फोडाफोडी बाबतीत नाही की एक कुटुंब एकामेकाबद्दल असं बोलता येत, हे महाराष्ट्राच्या कधीच कल्चरमध्ये नव्हतं. म्हणून बरं झालं आपण हा विषय काढला. म्हणून माझं दोन्ही कुटुंबांना हात जोडून विनंती आहे की बाई या ठरलं नाही तर तुम्ही अशा निवडणुका लढा किंवा मतं द्या, वहिनींना मतं द्या, सुप्रियाताईंना मतं द्या, असे प्रचार करा. पण जे काही चाललं आहे आत्ता ते खरंच म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे.
नाही, पण ज्या पद्धतीने आपण जर बघितलं तर एकमेकांवर आरोप होतात, ते कुटुंब फुटलं असं सांगितलं जातं.
तेच मी आपल्याला तेच मला
खरंच तुम्हाला असं वाटतंय का? कारण तुम्ही खूप जवळून पवार कुटुंबाला बघितलेलं आहे.
मी तुम्हाला सांगतो, 25 वर्ष या कुटुंबाशी माझे घरोबे संबंधित, दादांशी तर जग जाहीर माझे संबंधित, साहेबांशी पण संबंध माझे पूर्वी होते. त्यामुळं मला माहिती की कुटुंब एकाबद्दल किती आदर करणारं कुटुंब आज अशा थराला चाललं की मला स्वतःला कधी कधी वाटतं की मी चुकीचं क्षेत्रामध्ये आहे का काय राजकारणामध्ये, असं मला स्वतःला वाटायला लागलं आहे. परंतु बघू आता वेळ काळात निघून नंतर हे निवडणुका असतात, निवडणुकात बोलतात लोक असं, परत एक व्हावं हे कुटुंब अशी माझी स्वतःची मनापूर्वक इच्छा आहे. हे निवडणुका झाल्यानंतर जे त्यांचे स्नेहभावाचे संबंध होते हे असेच राहावे.
या निवडणूक
प्रयत्न करणार तुम्ही?
येतील, तुम्हाला वाटतंय एकत्र येतील का ते?
स्नेहभावाचे संबंध मला असं वाटतं की ते येतील आणि यावं.
नाही,
निवडणूक ज्या दिवशी संपेल, 13 मेला जे बारामतीची इलेक्शन आहे 10 मेला, 10 मेनंतर त्यांनी ही सगळी कटुता दूर ठेवून एकामेकाचे पूर्वीसारखे संबंध ठेवावे अशी मला अपेक्षा आहे.
ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप वैयक्तिक पातळीवर होतात, तुम्हाला काय वाटतंय का एकत्र होतील आणि त्यांच्यात फूट पडली असं वाटतंय का?
मी आपल्याला तेच सांगतो, व्हायला व्हावेत. मी अजितदादांना गेले 25 वर्ष घरात म्हणजे एकदम लहान भावासारखं ते मला समजतात, मी त्यांना मोठ्या भावासारखं समजतो. अजितदादांचं मन आणि वहिनींचं मन हे मी खूप जवळून पाहिलेलं आहे आणि साहेबांचंही मन पाहिलं आहे. मला असं वाटतं की इलेक्शननंतर एकत्र येतील ते. हे इलेक्शन असतं, वातावरण असतं, पण ह्या स्टेजला जायला नको होतं, पण गेले तर आता परत इलेक्शनला येतील परत.
पण आज.
नाही, कोणी कोणाला फोडलेलं नाही आहे, आमचा काही संबंध नाही. आम्ही परवाही माननीय नरेंद्र मोदीजींनीच सांगितलं की आम्ही फोडाफोडीचं राजकारण आम्ही केलेलं नाही आहे. एकामेकाचे विचार सरणी. आत्ता आजकाल मुलगा मुलाबरोबर बिझनेस, वडिलांबरोबर बिझनेस करत नाही, मुलगाही वेगळा बिझनेस मागतो. तशी विचारधारा राजकारणातही आली की प्रत्येकाचे विचार एखाद्याच्या अंगलट बसत नाही, त्यामुळं वेगवेगळ्या विचारधारेतनं वेगवेगळे लोकं जातात. आम्ही कोणालाही आमचा काही संबंध नाही. भारतीय जनता पक्षाचं कधी फोडाफोडीचं राजकारण केलं नाही. फोडाफोडीला 1 आमदार, 2 आमदार, 3 आमदार, 10 आमदार फुटू शकतात. जसं की पवार साहेबांनी छगन भुजबळांना फोडलं होतं किंवा काँग्रेसनी नारायण राणेंना फोडलं होतं. हे 10 आमदार, 13 आमदार, 15 संपूर्ण पक्ष जेव्हा जातो तेव्हा भारतीय जनता पक्षाचा काही संबंध नसतो त्याच्यामध्ये. भारतीय जनता पक्षाने कुठल्याही पक्षाची तोडफोड म्हणजे फाटाफोड केलेली नाही आहे. हे त्यांच्या त्यांच्या पक्षातल्या अंतर्गत गोष्टी आहेत. त्या अंतर्गत गोष्टीवरनं ह्या आम्ही परवाच पण मोदी साहेबांनी आम्ही बहिणी पण सांगितलं की आम्ही कुठल्याही पक्षातल्या कुठलाही पक्ष आम्ही फोडले नाही. त्यांच्या एकामेकाचे विचारधारा किंवा महत्त्वाकांक्षा असतील त्यामुळं ते वेगळे निघालेत.
निवडणुकीनंतर तुम्ही म्हणता की एकत्र यावं, त्यासाठी तुम्ही वैयक्तिक पातळीवरती प्रयत्न करता,
नाही नाही, मी एवढा मोठा नाही आहे, मी एवढा मोठा नाही आहे की त्यांच्या घरगुती प्रपंचात किंवा त्यांच्या फॅमिलीमध्ये हे मी माझे अजितदादांना मोठ्या भावासारखा मानतो आणि पवार साहेबांनी एक देशातला एक जिल्ह्यातलं नेतृत्व देशामध्ये कसे गेले त्यामुळे मानतो, पण मी इतका मोठा नाही की त्यांच्या भांडणामध्ये पडणे इतका.
दोघांना आव्हान तरी करू.
मी एवढं म्हणू शकतो, आव्हान पण करण्या एवढी क्षमता नाही आहे. मी मनाशी आणि चिंतू शकतो की बाबा ह्यांचं दोघांचे निवडणुका झाल्यानंतर 10 महिन्यानंतर हे पूर्वीसारखे एकत्र कुटुंब राहावं.
नाही, पण ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती.